माणसं जरी कोणी दिले तरी सत्य ही लपूर लागतात कालच एका मंत्र्याचा राजीनामा झालेला आहे आणखी एक मंत्री त्यांच्या वाटेवर आहेत पण मुख्यमंत्री त्यांना बांधरून आहेत हे फार विचित्र ठीक आहे राजकारणासाठी माणसं राहतात माणसं कशी पाहिजे तोंड सुद्धा चालतील रक्त व्यवहार करणारे सुद्धा चालत आणि ज्यांचं नाव ड्राच्या संपूर्ण तातलं जाते ते कोण आहे भावाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय आणि कोणतं राज्य कोणासाठी त्या अधिवेशन डान्स वाच चे पुलावी बाहेर काढले अवैध मार्गाने उत्तर चाले आणि चले ते बाहेर पाहिलं तर पुलावी निशी बाहेर हो काढलं आता सुद्धा हा चा जो काही कांत आहे तो आपले सुष्माताई कादोपत्री पुलाबाई निशी जनतेसमोर समोर तरी देखील मुख्यमंत्री त्याची दतल घ्यायला तयार आहेत गोवा मंत्री स्वतःच आहे आणि केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन देतो हो आहोत काय करते ते बघायचं आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना मिळतात कोणत्याही जाती धर्माचे असतात आपली मुलं आपली म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर नशिल्या पदात त्यांच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना वाचवणार आहे आणि ते गंभीर येणाऱ्यांना मत करणार आहोत का मत घेणार होत का आणि आपल्या मुलाबाळांचं आयुष्य ते त्यांच्या आधी घेणार आहोत का हा ज्याचा त्यांनी विचार करेल